वाह रे इंसान तेरी माया, तूने घर पे किया हुआ पाप तू गंगा में धोने गया, गंगा में धोया हुआ पाप तू वही पाप बोतल में भर के घर को लेके आया. समझते ना? वहां धोया हुआ पाप तू घर में भर के लेकर आया और वो धोया हुआ पाप मरने के उपरांत प्रभु ने तुझे पिलाया. तुम्ही एवढे पवित्र होऊन आचमन करू शकत नाही. तो चतुरादी शिरोमणी आहे, बापाचा बाप आहे. तुम्ही असं समजू नका की गंगेमध्ये पाप धुतल्या जातं, गंगेमध्ये तन धुतल्या जातं, मन नाही धुतल्या जात. आणि तुम्ही जर एवढे, आपण जर एवढे शुद्ध होऊन भगवंताकडे गेले ना, तर त्या वैकुंठ लोकामध्ये सुद्धा जागा कमी पडेल. तो चतुरादी शिरोमणी आहे. तुम्ही ज्या प्रकारे एखादं शर्ट खराब झाल्यानंतर त्याला कशा कशाने धुतात, ब्लिचिंग पावडर, निरमा पावडर, धोपटणी, मोगरी, काहीतरी असे अनेक वेळा त्याला धोपटून धोपटून स्वच्छ करतात. त्याच प्रकारे ह्या शरीरातून हा ह्या शरीरातून आत्मा तर निघून जातो, शरीर धरणीला मिळून जातं, पण त्या आत्म्याच्या शुद्धीसाठी त्या नरकांचा साबण, निरमा पावडर आपल्याला धुत राहतं. तेव्हा ते स्वच्छ झाल्यानंतर भगवंत आपल्याला जवळ घेतो.